उदयनराजे भोसले साईचरणी, बीड प्रकरणातील आरोपींना शिक्षा होणारच, ठामपणे राजेंनी सांगितले. राजे साईचरणी असल्यामुळे आरोपींना शिक्षा होणारच. धनंजय मुंडेंची अडचण आणखी वाढणार आणि वाल्मिक कराडला शिक्षा होणारच.
मी समजतो की आज बाबांचं दर्शन अ, अप्रत्यक्षात मला मिळालं, प्रत्यक्षात अप्रत्यक्षात. आणि एकच अ, त्यानिमित्ताने विनंती करणार आहे की देशातले सर्व आणि जगातले सर्व जे लोक आहेत त्यांनी सुखात राहावं. बऱ्याचशा गोष्टी जे किंवा साईबाबांची जी काही शिकवण होती त्यातनं आपल्याला बरंच अ, श्रद्धा, सबुरी, बरंचसं काही या दोन शब्दात एवढा मोठा अर्थ आहे. श्रद्धा आणि सबुरीने जर आपण प्रत्येकाने अम, आपलं जीवन जगलं तर जे युद्ध होतात ते युद्ध आपल्याला आपल्याला म्हणजे होणार नाही. आणि मनापासून सर्व साई भक्तांना, सर्व देशातल्या सर्व तमाम जनतेला बाबांचा आशीर्वाद लाभो एवढेच प्रार्थना या ठिकाणी करतो.
ज्या पद्धतीनं बीड असेल, मसाजोग या ज्या घटना घडतायत, ज्या घटना घडल्या जात आहेत, त्यानंतर आरोप प्रत्यारोप सध्या सुरू आहे मुंडेंवर. कसं पाहता, व्यथित होतं म्हणे अशा घटना घडलेल्या अशा?
नाही नाही, एक लक्षात घ्या, आज आपण बाबांच्या दर्शनाला आलोय, विषयांतर करू नका. कायदा आहे, कानून आहे, त्याच्या पद्धती प-, ते, ते आपापल्या परीने तपास चालू आहे आणि त्यात निश्चितपणे जे कोण दोषी असतील त्यांना सजा होणारच आहे.